बोला.
माऊलीजी, काय ठरलं मीटिंगमध्ये नेमकं? अमोल कोल्हे आले, तुम्ही त्यांचा सत्कार केला. महाविकास आघाडीच्या माध्यमातून अमोल कोल्हे यांना विजयासाठी शिवसेनेचं मोठं योगदान आहे. उमेदवारी शिवसेनेच्या वाट्याला येईल का? काय वाटतं तुम्हाला?
प्रथमतः खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं अभिनंदन. खरं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून अवघ्या महाराष्ट्रामध्ये जो महाविजय मिळाला त्याबद्दल देखील आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार साहेब असतील आणि काँग्रेसचे सर्व नेते असतील, त्या सगळ्यांचं देखील या महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या महाविजयाबद्दल मनापासून अभिनंदन करतो. तालुक्यामधून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या सगळ्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्यामुळे 51,000पेक्षा अधिकचं लीड हे डॉक्टर खासदार अमोल कोल्हे यांना मिळालं आणि त्याच्यामुळं निश्चितपणानं कार्यकर्त्यांचा आशा, अपेक्षा, उत्साह दुणावलेला आहे. त्यामुळे निश्चितपणानं खूप चांगल्या पद्धतीनं कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आता तुमचा दुसरा प्रश्न मला वाटतं तुम्ही विचारला की बाबांना विचारला की खूप, याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या, ज्या वेळेला निवडून यायची शक्यता जास्त असते किंवा संधी जास्त असते त्याच वेळेला मला वाटतं की लोकांची किंवा स्पर्धकांची संख्या वाढते आणि ते मला वाटतं चांगलं लक्षण आहे, त्याच्यात काही वाईट आहे असं मला वाटत नाही.
अमोल कोल्हे यांनी काय शब्द दिला?
नाही नाही, दोन गोष्टी आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे साहेब या विभागाचे खासदार आहेत आणि आता ते महाविकास आघाडीचे एक ज्येष्ठ नेते आहेत. शब्द देण्याचा मला असं वाटतं की ते प्रयत्न करतील, शब्द देण्याचा अधिकार त्यांना आहे नाही आहे तुम्हाला माहिती आहे. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेब आहेत, इकडून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब आहेत, काँग्रेसकडून सन्माननीय राहुल गांधी किंवा स्थानिक त्यांचे राज्यातले नेते असतील, ते सगळे हा निर्णय घेतील. त्याच्यामुळं शब्द देण्याचा नाही, पण तुमचं मागणं, तुमची भावना मी वरिष्ठांच्या कानावर घालेल अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिलेला आहे.
शिवसैनिकांनी मेळाव्यात एकमुखी मागणी केली की आपण लोकसभेला प्रचंड मतांनी कोल्हेंना विजयी केलेला आहे, शिवनेरीवर शिवसेनेचा भगवा फडकवायचाच, उमेदवारी आपल्यालाच हवी. आपण तालुक्याचे प्रमुख आहात, आपली भूमिका त्या दृष्टीनं शिवसैनिकांची मांडण्याची पक्षप्रमुखांकडे कशी असेल?
100%. 100% सकारात्मक भूमिका आहे आणि तालुका प्रमुख म्हणून माझी ही जबाबदारी आहे की कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी ही मागणी केलेली की शिवनेरीवरती भगवा फडकावा आणि त्यासाठी महाविकास आघाडीची जुन्नर तालुक्याची उमेदवारी ही मशालीला अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षालाच मिळावी, ही भावना मला वाटतं गैर नाही. कार्यकर्त्यांनी ती भावना व्यक्त केली आणि ती भावना घेऊन आम्ही सगळी ज्येष्ठ मंडळी, तालुका प्रमुख मी असेल म्हणून मी असेल किंवा आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, आम्ही सगळी मंडळी आदरणीय उद्धव साहेबांकडे ती आमची मागणी मांडणार आहोत.
सर्वसामान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्टेजवर बसलेल्या नेत्यांनी त्यांच्यामध्ये मेळ ठरवावा आणि त्यांच्यापैकी एक नाव फायनल करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली.
हे बघा,
तुमच्यातनं 4-5 नावांची चर्चा होते.
नाही, चर्चा असणं गैर आहे असं मला वाटत नाही. ज्यांनी पक्षासाठी 5, 25, 30 वर्ष हयात घालवली, मेहनत केली, पक्ष संघटना वाढवली, त्यामुळं त्यांनी याच्यामध्ये इच्छुक असणं गैर आहे असं मला वाटत नाही. आणि कार्यकर्त्यांचं देखील म्हणणं आहे, कारण या पूर्वकाळामध्ये कार्यकर्त्यांना जो अनुभव आला की जी मंडळी मला का तुला, मला का तुला का या भांडणावरून या पूर्वकाळामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण तालुक्यातलं झालं आणि शिवसेनेचा आमदार 2004 नंतर 1999ला आदरणीय दांगट साहेब आमदार झाले, त्याच्यानंतर या तालुक्याला आमदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची संधी शिवसेनेला मिळाली नाही आणि ही खतखत सामान्य शिवसैनिकाच्या मनात आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्याची खतखत बोलून दाखवली, ती अजिबात चुकीची नाही, त्यांचं म्हणणं योग्य आहे. पण आम्हाला खात्री की यावेळेला आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आम्हा सगळ्यांना बसवून योग्य तो निर्णय घेतील आणि तालुक्यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल याबाबत तीळ मात्र शंका नाही.
अमोल कोल्हे मगाशी असं म्हणाले, विजय आपलाच झालेला आहे, गुलाल उधळणं आपलं बाकी आहे. बहुधा त्यांचं लक्ष विधानसभेकडे असावं, कसं पाहता तुम्ही?
100%, 100% त्यांचं म्हणणं आहे गुलाल काही राखून ठेवला, याचा अर्थ हां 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 त्यांनी तेच सांगितलं, परसेप्शन सगळं तुमच्या पुढे ठेवलं की साधारणतः राज्यामध्ये 155 पेक्षा अधिक विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आघाडी आहे 164, म्हणजे त्याच्यामुळं निश्चितपणानं महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता वाढलेली आहे.
गुलाल महाविकास आघाडीचा उधळला जाईल.
हे त्यांना हेच सांगायचं होतं, त्यांचं इंटेन्शन हेच होतं आणि त्याच्यामुळं त्यांचा रोख हाच आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये राखून ठेवलेला जो गुलाल आहे तो 2024च्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या विजयानंतर आपण उधळणार, हेच त्यांचं इंटेन्शन होतं.
आपण घेतलेल्या मेहनती संदर्भामध्ये बाहेरच्यांना कोणाला आपण स्वीकारणार नाही असं पण त्यांनी उल्लेख केला त्यांच्या भाषणामध्ये, कसं पाहता?
100% त्यांनीच नाही तर सामान्य कार्यकर्त्यांचं सुद्धा आमचं तुम्ही येण्याच्या अगोदर आणि काही कार्यकर्त्यांनी स्पष्टपणाने सांगितलेलं आहे राजे, बरोबर ना, आयात उमेदवार अजिबात चालणार नाही, तशा प्रकारचा निरोप या पूर्वकाळात देखील आणि आता देखील पक्षप्रमुखांकडे किंवा आमच्या संबंधित जे संपर्क प्रमुख असतील त्या सगळ्यांकडे शिवसैनिकांच्या वतीनं तो निरोप देण्याचं काम आम्ही सगळे जबाबदार प्रतिनिधी किंवा आम्ही जे लोक पदाधिकारी आहोत हे आम्ही सगळेजण करणार आहोत.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे एक नाव निवडलं जाईल त्याला सगळ्यांची संमती असेल.
100%.